नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले आहेत का? तर मी तुम्हाला सातव्या हप्त्याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अगोदरच महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, त्याच्यामुळे शेतकरी हा आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. तर चला आपण पाहूया नमो शेतकरी योजना काय आहे. ही योजना PM किसान योजनेसारखीच आहे, पण यामध्ये शेतकऱ्यांना दुहेरी लाभ मिळतो. नमो शेतकरी योजना 2003पासून सुरू झालेली आहे. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेत वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. जर तुमचे नाव PM किसान योजनेच्या यादीत असेल तर तुम्ही आपोआपच नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहात असे यामध्ये समजले जाते. तर शेतकरी बंधूंनो, या योजनेचा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याची अंतिम तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही, त्यामुळे सरकारने जाहीर केलेली माहिती अधिकृत असेल. जर तुम्हाला अजूनही हा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही लगेच जिल्ह्यातील कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. तुम्ही कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करू शकता किंवा तुम्ही कृषी विभागाच्या हेल्पलाईन नंबर 02025538755 वर कॉल करून तुमची तक्रार नोंदवू शकता किंवा तुमच्या योजनेच्या हप्त्याविषयी माहिती विचारू शकता. तर चला जाता जाता आपण या योजनेची पात्रता काय होती ते पाहूया. शेतकऱ्यांकडे स्वतःची शेती असणे आवश्यक असते. तो शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष असावे. तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड, 7/12 आणि बँक खात्याचे तपशील ही सर्व माहिती व्यवस्थित असली पाहिजे आणि आधार कार्ड हे बँकच्या खात्यासोबत संलग्न केलेले असायला पाहिजे. माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्ही या जगासोबत अपडेट राहताल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.